ना की दादा, यशाच्या उंच शिखरावरती पोहोचण्यापासून तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. ही खऱ्या अर्थाने तुमच्या कामाची पावच पावती आहे. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मनातील ज्या काही इच्छा अपेक्षा असतील, गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने त्या निश्चितपणाने पूर्ण होतील. आणि उद्यापासून नवरात्र उत्सव साजरा होत आहे. आपल्या सर्वांना मनापासून नवरात्र उत्सवाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि दादा, ह्या कार्यक्रमासाठी तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
यानंतर कार्यक्रमाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतील पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम समिती सभापती आदरणीय मंगलदासजी बांदल साहेब यांना विनंती करतो, चालू असलेल्या कार्यक्रमाला आपण सदिच्छा आणि शुभेच्छा द्यायच्या आहेत.
आजच्या बैलपोळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बैलांची भव्य मिरवणूक या ठिकाणी शिक्रापूरमध्ये पार पडली. अनेक गावातील ज्यांचे ज्यांचे बैलगाडा शौकीन आहेत, शेतकरी वर्गातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आज मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले होते. गावातील सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. आमचा एक सहकारी शिवाजीराव कर्डिले यांची पण बैल होती. त्याचप्रमाणे बापू बांदलांची दोन बैल होती. सगळी मंडळी या ठिकाणी आज बैलपोळ्याचा उत्साह मोठ्या आनंदामध्ये साजरा करत आहेत. आबासाहेब करंजे आले, शुभेच्छा देऊन गेले. बापूसाहेब जखाते आले, शुभेच्छा देऊन गेले. रामभाऊ सासवडे आले, शुभेच्छा देऊन गेले. त्यांचे सगळे सहकारी आहेत. सुभाषराव खैरे तळ ठोकून आहेत. सगळे गेल्याशिवाय ते जाणार नाही, त्यांचा स्वभाव आहे. चेहरा सगळ्यांचा वाचत बसतात, कोण कुठे कोण काय करतोय ते हजर आहे तिथे. रेखा बांदल, तुम्ही शुभेच्छा दिल्या. आमचा विशाल इतका चांगला बोलायला लागलाय, ते बापाचे जे गुण आहेत ते हळूहळू आमच्या विशालदादाच्या अंगामध्ये येत आहे. चांगला आहे, चांगुलपणा आहे. आज निलेश दादाने त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना, सागरदादा असेल, आमचे मावस भावाचे चिरंजीव या ठिकाणी चेअरमन काळकुटे असेल, सगळीच मंडळी आज सगळ्या त्यांच्या बिनीच्या शिलेदारांना घेऊन या ठिकाणी बैलगाड्याचा बैलपोळ्याचा सण साजरा करतायत. एक चांगुलपणा आहे. खरं निलेश दादा, तू आता राजकारणामध्ये आलाय किंवा राजकारणामध्ये तुला आवड निर्माण झालेली आहे, पण ही खऱ्या अर्थाने तुझी जे आजोबा होते, राघवदादांची काळी टोपी जर पाहिली तर भली भली लोक त्या ठिकाणी थांबायची आणि त्यांचा एकच मार्ग असायचा, तो म्हणजे बांधलाच्या घराच्या जायचं खाली, दुसरा मार्गच नसायचा. आणि मग राघवदादांचं प्रेम, राघवदादा मितभाषी असायचे आणि त्यांचं एवढं प्रेम असायचं की तुझ्या वडिलांचा माझ्यावरती खूप जीव असायचा.
म्हणजे बारकू थोरात, त्यांना बारकू म्हणायचे. त्यांचं नाव बी मला कधी आयुष्यात मला कळलं नाही, पण ते आले, ए बांदल चल रे माझ्याबरोबर. मग ते मला चौकात नेणार, गळ्यात हात घालणार, कसा आहेस तू, चांगला आहे, कुठे गेलता आखाड्याला, इकडे गेलो तू, कशी झाली तुझी कुस्ती. ही जी भावना आहे ना, ही भावना 25-30 वर्षापूर्वीची भावना असायची. आणि जे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा या कुटुंबाने या गावामध्ये राघोबांचं जे वर्चस्व होतं, जो मितभाषीपणा होता, त्याच्या या सगळ्या परंपरेवरती तुम्ही मंडळी त्या ठिकाणी चांगलं काम करताय, हा चांगुलपणा आहे. खरं तर बैलगाडा, आता मला सुभाषरावनी माहिती दिली की आमच्या निलेशचा त्या ठिकाणी शिवा म्हणून बैल आहे. मध्ये आमच्या राजू शेठ जवळेकर माझा मित्र आहे, त्याचा मन्या म्हणून बैल होता, तो गेला. हजारो लोक त्या ठिकाणी त्याच्या दशक्रियेला आली होती. माझा दुसरा एक मित्र आहे मावळामध्ये, त्या ठिकाणी त्याच्या बैलाचं नाव ओम्या आहे, तो आमचा पैलवान आहे. वारंगे म्हणजे आमचा खूप जुना मित्र, वारंग्यांचा ओम्या आहे. पलीकडे गेलं की एक बकासूर आहे. आता बैल अशी आहेत की एक एक माणूस त्या ठिकाणी एक एक बैलाला पोचताना कोट्यावधी रुपये खर्च करतो आहे. मुख्या प्राण्यावरती किती प्रेम करावं हे आज खऱ्या अर्थाने निलेश दादा तुझ्या माध्यमातून पाहायला मिळलं. मनापासून तुला शुभेच्छा. कारण जे मुख्या पाण्यावरती प्रेम करतो तो माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये कधीही कमी पडणार नाही. खरं तर आज रमेश थोरात पाहिजे होते. रमेश थोरात सुद्धा आमचा चांगला सहकारी, चांगला मित्र. ठीक आहे, अपघाताने गेला, काय झालं ते त्यात आपल्याला जायचं नाही, परंतु तो माणूस बी असा होता की सगळ्यांना मदत करणारा माणूस होता. आणि आज तुम्ही सगळी तरुण मंडळी एकत्रित येऊन गावाचं वैभव उभं करत आहे, एक चांगुलपणा आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाला खूप मनापासून त्या ठिकाणी समाधान वाटत आहे की बैलगाडीची जी परंपरा आहे या गावामध्ये तुम्ही उभी करत आहे. या गावाला वसंतराव करंजांसारखं नेतृत्व लाभलं, बाळासाहेब खैऱ्यांसारखं नेतृत्व लाभलं. या गावामध्ये अनेकांनी या गावाला जिथं जिथं संधी मिळेल गावातल्या माणसांना तिथं तिथं त्या गावांनी त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आज तुम्ही सगळी तरुण मंडळी पुढे आलेला आहेत. सो त्या ठिकाणी आपापसातले मतभेद विसरून आज तुम्ही भव्य बैलपोळ्याची जो बैलपोळ्याचा सण आहे तो तुम्ही साजरा केला. मनापासून तुम्हाला शुभेच्छा. खरं तर मी हॉस्पिटलला पुण्यात होतो, मला निलेश दादा तुझा फोन आला होता, उशीर होईल म्हणलं, पण रेखा बांदल म्हणले आपल्याला जायलाच पाहिजे कसल्यापर्यंत, म्हणलं चला जाऊ. आता त्या बोलल्यावर खरं मी बोला नाही पाहिजे, पण चला एका एक फ्री, त्याच्यामुळे म्हणलं चला आपणही बोलू थोडंफार. पण शेवट आपलं गाव आहे, आपलं सगळे गावातली माणसं आहे, आपुलकी आहे, भावना आहे. आणि म्हणून आज या सगळ्या तरुण सहकाऱ्यांना मनापासूनच्या या बैलपोळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आता रेखा बांदल निलेशच्या मनात काय मला माहिती नाही, सांगितलं की निलेशला काय करायचं काय माहिती, काहीच नाही करायचं.
<laughs> तर ही जी मंडळी आहेत, आणि शेवट असा आहे की ताकाला जाऊन कधी गाडगं लपवायचं नाही. माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा आज तू बैलपोळा करतोय, आम्ही इथे गुरं वळायचो. ह्या माळावरती, ह्या ग्राउंडवरती, ह्या येताळबा स्टेडियमवरती सगळ्यात पहिली सुभाषरावची म्हैस असायची आणि त्याच्या मागे माझी म्हैस असायची. म्हणजे आम्ही दोघंही जनावर वळणारी माणसं आहेत. पण गावाने ठरवलं, लोकांनी ठरवलं तर लोक भरभरून देतात. त्याचं हे प्रतीक आहे. आणि म्हणून आज सगळे मंडळी तुम्ही आलात, मनापासून त्या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो, शुभेच्छा देतो. आणि हा हिंदू सण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही साजरा करत आहात, एक समाधान वाटत आहे. कारण बैल म्हणलं की नंदीचं त्या ठिकाणी वाहन आहे, यांना महादेवाचं वाहन आहे. आणि म्हणून महादेवाच्या या वाहनाला तुम्ही एवढ्या मंडळींनी मोठ्या संख्येने आलात, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आज या तरुण सहकाऱ्यांना आपण निलेश दादासाठी आता सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्याच्या सहकाऱ्यांसाठी वाजू की एक चांगला कार्यकर्ता आहे, आपल्या आजोबांच्या पाऊल खुणावरती, आपल्या वडिलांच्या पाऊल खुणावरती पाऊल ठेवून तो समाजामध्ये आज काम करत आहे. म्हणून पुन्हा एकदा त्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि तुम्ही एवढे घाळ बसलाय त्याचं मला जरा थोडंसं दुःख होतं आहे, कारण मी पैलवान राव, मला तर अंगात असं वारं भरतं. तर आपण आता छत्रपतीच्या नावाने गोष्ट द्यायची, सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्यायचा आहे. कारण हिंदू जगला तर देश जगला, देश जगला तर जग जगलं. म्हणून हिंदू म्हणून आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी शेवट काही येईल जाईल, सत्ता येईल जाईल, पण हिंदू हा जगला पाहिजे. आणि हिंदू जगला तर देश जगला, आणि देश जगला तर जग जगलं. म्हणून आपण छत्रपतीच्या, कारण आपल्याला आख्यायिका आहे, आपल्याला इतिहास आहे, आपल्या धर्मासाठी त्या ठिकाणी बलिदान देणाऱ्या संभाजी महाराजांचं आपल्याला आयुष्यभर स्मरण राहिलं पाहिजे. आज माझ्या एका मित्राने भोसरीमध्ये त्या ठिकाणी जेवढा संभाजी महाराजांचा पुतळा उभा केला आहे, जगामध्ये त्या ठिकाणी सगळी लोक आज आमच्या महेश दादाला लांडगेला त्या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. आपणही त्या ठिकाणी आपल्या धर्मासाठी त्या ठिकाणी या ठिकाणी घोषणा द्यायचे आणि मी माझं भाषण संपवणार आहे. सगळ्यांनी हात वर करून त्या ठिकाणी घोषणा द्यायचे, तुम्ही बी सगळ्यांनी. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे काय आवाज आहे, नेपाळला लोकांनी एवढी मारदार द्या दणका ठेवून. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बांदल साहेब, आपल्या अतिशय उत्कृष्ट अशा शुभेच्छाबद्दल. आयोजकांच्या वतीने, विशेषतः निलेशजी थोरात यांच्या वतीने आपला मनापासून आभार व्यक्त करण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे पाबळगावचे सन्माननीय प्रगतशील शेतकरी दादाभाऊजी घोडेकर, निलेश थोरात यांचे मामा आणि त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत आहे.
चला, ब्लॅक घोड्याचं गाणं घ्यायचं घ्यायचं. हा हा, चला, यासाठी बोलवतोय रोशनी मुंबईकर, साक्षी मुंबईकर, अर्जुन हो, दीक्षा मुंबईकर, दीक्षा पुणेकर, साक्षी पुणेकर. अर्जुन हा सुंदर एक कलाविष्कार सादर करतोय. जमलेल्या तमाम रसिकांचं स्वागत करून सादर करतोय लावण्यवतीचा पुन्हा एकदा लावण्य मदन मंजिरी.
भरीव दाढी आणि मिशीला पिळा, हातात सिगरेटचा नाद लय खुळा, पाहता त्याला जीव होतो माझा वेडा, लय होतो जीव वेडा. त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा न जानू माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा. त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा न जानू माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा. रॉयल एंट्री त्याची असती विलनवाणी, हातात कडा आणि बाली शोभे कानी, डोळ्याला गॉगल दिसतो हिरवानी, त्याला पाहता होत काळजाच पाणी. हे रॉयल एंट्री त्याची असती विलनवाणी, हातात कडा आणि बाली शोभे कानी, डोळ्याला गॉगल दिसतो हिरवानी, त्याला पाहता होत काळजाच पाणी. रावडी लोक त्याचा लयच खतरनाक, दुश्मनाला सुद्धा असतो त्याचा धाक, स्वभाव त्याचा जणू खव्याचा गुडपेढा, अहो खव्याचा गुडपेढा. त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा न जानू माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा. त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा न जानू माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा.
रुबाब त्याच कधी हटणार नाही, स्कॉर्पिओचा नाद सुटणार नाही, मार्केट त्याच कधी तुटणार नाही, टॉपचं नाव त्याच मिटणार नाही. रुबाब त्याच कधी हटणार नाही, स्कॉर्पिओचा नाद सुटणार नाही, मार्केट त्याच कधी तुटणार नाही, टॉपचं नाव कधी मिटणार नाही. माझ्यापेक्षा जीव लावतो गाडीला, पण सदा असतो माझ्या बिजोडीला. दुनिया ही जोयती सारी बघून आमचा जोडा, अहो बघून आमचा जोडा. ए त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचं तोडा तोडा, जान माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा. त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचं तोडा न जान माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा. व्हाईट पॅन्ट वरती कलरफुल कुर्ता, खांद्यावर गमजा त्याचा नाद कुठं करता. बोलताना वाटतो या वाघ तो गुरगुरता, सलाम करते दुनिया त्याला चालता फिरता. व्हाईट पॅन्ट वरती कलरफुल कुर्ता, खांद्यावर गमजा त्याचा नाद कुठं करता. बोलताना वाटतो या वाघ तो गुरगुरता, सलाम करते दुनिया त्याला चालता फिरता. लाखो दिलावर त्याचा ताबा ग, म्हणतात त्याला सारे अरबी बाबा ग. आशिष लिखानान घातला लय राडा, अहो घातला लय राडा. त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा न.